प्रतिष्ठित जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेशासाठी नामांकनाच्या मूल्यांकन प्रक्रियेचा एक भाग म्हणून युनेस्कोच्या शिष्टमंडळानं आज कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा किल्ल्याला भेट दिली आणि पाहणी केली भारतीय पुरातत्व सर्वेक्षण महाराष्ट्र राज्य पुरातत्व विभाग वन विभाग आणि स्थानिक प्रशासन यांच्या अधिकाऱ्यांचं युनेस्कोच्या पथकानं किल्ल्यांची सखोल पाहणी केली या पथकाने धर्मकोटी सज्जाकोटी आंबरखाना तीन दरवाजा या महत्वपूर्ण ठिकाणांचं विविध ऐतिहासिक खुणांना भेट दिल्या या पथकाने किल्ल्याचा इतिहास आणि सद्यस्थितीबद्दल उपस्थित अधिकाऱ्यांकडून तपशीलवार माहिती घेतली या पथकामध्ये आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ हेवांगली अतिरिक्त महानिर्देशक जागतिक वारसा जानवी शर्मा महाराष्ट्र शासन पुरातत्व विभाग संचालक सुजित उगले उपसंचालक हेमंत दळवी सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहने डॉक्टर शुभा मुजुमदार यांचा समावेश होता जिल्हाधिकारी अमोल एडगे यांच्यासोबत झालेल्या चर्चेदरम्यान त्यांनी किल्ल्यातील हवामान वनस्पती आणि इतर संबंधित पर्यावरणीय घटकांवर चर्चा केली तसेच तसे या किल्ल्याच्या संवर्धनासाठी कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं घेतलेले निर्णय सुरू असलेली कार्यवाही तसेच पर्यटन विकासासाठी केलेल्या उपाययोजना याबाबत माहिती दिली यावेळी स्थानिक नागरिकांनी पनाळा संवर्धनासाठी स्वच्छता व प्रशासनाने दिलेल्या सूचनांबाबत सहाय्य केलं असून यापुढेही करणार असल्याचं त्यांनी सांगितलं युनेस्कोने नामांकनाच्या यादीमध्ये पन्हाळा किल्ल्याचं नाव समाविष्ट केल्याबद्दल श्री एडगे यांनी आभार व्यक्त केले तसेच गडाच्या जतनामध्ये एकूणच प्रशासन स्थानिक नागरिकांचा असलेला सहभाग याविषयी माहिती दिली यावेळी पथकातील मान्यवरांनी पन्हाळा किल्ल्याविषयी केलेल्या केले नियोजनाबाबत समाधान व्यक्त केलं भेटीदरम्यान शिष्टमंडळाने स्थानिक प्रतिनिधी आणि गावकऱ्यांशी देखील संवाद साधला यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेन यस पन्हाळा शाहूवाडी उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे गटविकास अधिकारी सोनाली मडकर मुख्याधिकारी चेतन माळी आदींनी चर्चेत सहभाग घेतला पन्हाळा किल्ला पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांशी स्थानिक नागरिकांशी या पथकानं संवाद साधला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसाशी जोडलेल्या बारा निवडक किल्ल्यांपैकी महत्वाचा असलेला या पानाळा किल्ल्याला जागतिक वारसा मिळेल अशी अपेक्षा आहे